ठाणे शहर काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते सचिन शिंदे यांचं निधन. ठाणे शहरातील माळी समाज मंडळाचे माजी अध्यक्ष, ठाणे काँग्रेसचे नेते व मुख्य प्रवक्ते सचिन मुरलीधर शिंदे यांचं मंगळवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास अल्पशा आजारानं निधन झालं. त्यांच्या पश्चात पत्नी प्राजक्ता आहेत. दुपारी ठाण्यातील जवाहर बाग येथील स्मशानभूमीत शिंदे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या पत्नी प्राजक्ता यांनी शिंदे यांच्या पार्थिवला अग्नी दिली. त्यांच्या निधनानं ठाणे शहरातील एक समाजप्रिय दिलदार व्यक्तिमत्व हरपलं, अशी प्रतिक्रिया त्यांच्या निकटवर्तीयांकडून व्यक्त करण्यात आली. ठाणे शहर काँग्रेसचे दिवंगत माजी अध्यक्ष बाळकृष्ण पूर्णेकर यांचे सहकारी आणि अनेक सामाजिक चळवळींचा कणा असलेले सचिन शिंदे हे ठाणे शहरातच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रात परिचित होते. दोन आठवड्यांपूर्वी ब्रेन हॅमरेज झाल्यानं त्यांच्यावर ठाण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. दोन आठवडे मृत्यूशी झुंज दिल्यानंतर मंगळवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाची वार्ता ठाणे जिल्ह्यात वाऱ्यासारखी पसरल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. सचिन शिंदे यांच्या अंत्यदर्शनासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत, प्रदेश सचिव संतोष केनी, प्रदेश सचिव मनोज शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण, माजी नगरसेवक संजय वाघुले, भरत चव्हाण, सुधीर कोकाटे, मनोहर डुमरे, केदार दिघे, सुहास देसाई तसेच राहुल पिंगळे यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओवळा माजिवडा मतदारसंघात पन्नास व्हॅन मिळणार. ओल्या व सुक्या कचऱ्याची विल्हेवाट योग्य पद्धतीनं, आमदार प्रताप सरनाईक यांचे प्रयत्न. ओल्या व सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटीची जागेवरच सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन ओवळा माजिवडा मतदारसंघाला देण्याचं नियोजन असून दोन टोगो व्हॅन यापूर्वी शहराच्या सेवेत दाखल झाल्या आहेत. आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महापालिका ही महाराष्ट्रातील पहिलीच पालिका आहे. ठाणे शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्याच्या दृष्टीने आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात राबवायला घेतलाय. कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल व आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही. कचऱ्याचं वर्गीकरण करून ओला कचरा व सुका कचरा असं त्यांचं वर्गीकरण करून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात येईल व कचऱ्याचे खतात रूपांतर होईल यासाठी अत्याधुनिक टोगो व्हॅन लोकांच्या सेवेत देण्यात येत आहेत. या टोगो व्हॅनमध्ये कचरा परस्पर टाकल्यावर लगेच ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो. या कचऱ्याचं तिथल्या तिथेच खतांमध्ये रूपांतर होतं. प्रायोगिक तत्वावर दोन टोगो व्हॅन मतदारसंघासाठी देण्यात आलेल्या असून आमदार प्रताप सरनाईक यांनी टोगो व्हॅनचं प्रात्यक्षिक आज पत्रकार परिषदेत दाखवलंय. त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत टोगो व्हॅन दिलेल्या आहेत. भविष्यात ओवळा माजिवडा मतदारसंघासाठी पन्नास व्हॅन देणार आहेत, जेणेकरून कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाहीये. तर कचऱ्याचं खतात रूपांतर झाल्यानं मतदारसंघातील जी उद्यानं आहेत किंवा दुतर्फा सुशोभित झाडं आहेत, तसेच ज्या ज्या ठिकाणी लँडस्केप केलेले आहेत तिथे खताचा पर्यावरण सुलभ वापर करता येईल. तर मोठ्या मध्यवर्ती भागामध्ये झाडांसाठी तेथील गार्डन डिपार्टमेंटला हे खत दिलं जाईल. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी टोगो व्हॅन कचरा प्रकल्पासाठी निधी दिला होता, त्यामधून या दोन टोगो व्हॅन घेतलेल्या आहेत. महाराष्ट्रात अशी टोगो व्हॅन चालवणारी ठाणे महापालिका पहिलीच असून राज्यात असा प्रकल्प पहिल्यांदाच होत असल्याची माहिती आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये काहीतरी निधी उपलब्ध करून दिला होता आणि त्या निधीच्या माध्यमातून गायमुख येथे आम्ही एक कचरा प्रकल्प राबवतोय. परंतु जनजागृती व्हावी, सर्वसामान्य जनतेला ओला कचरा सुका कचरा वेगळा करता यावा ह्यासाठी ह्या टोगो व्हॅन सुद्धा घेतल्या होत्या आणि पूर्ण मतदारसंघामध्ये आचारसंहिता लागण्यापूर्वी आम्ही लोकार्पण केलं असल्यामुळे ते फिरत आहेत. परंतु फिरत असताना सुद्धा लोकांना अजून कल्पना नव्हती की ह्या टोगो व्हॅन नक्की काय आहे. म्हणून आज खास आपल्याला ह्यासाठी बोलवलं की लोकांमध्ये जनजागृती व्हावी, लोकांना कळावं की ह्या टोगो व्हॅनचा उपयोग काय. कारण ओला कचरा आणि सुका कचरा हा वेगळा करणं गरजेचं आहे. सुका कचरा जो आहे तो महापालिकेच्या ज्या घंटागाड्या येतात त्यामध्ये टाकला जावा आणि ह्या टोगो व्हॅन आल्यानंतर त्यामध्ये ओला कचरा टाकला जावा, जेणेकरून दीड टन रोज ओला कचरा घेण्याची क्षमता ह्या टोगो व्हॅनची एका व्हॅनची आहे. त्यामुळे आठव्या दिवशी सुमारे अडीच ते तीन किलो खत ह्या टोगो व्हॅनच्या माध्यमातून त्या दीड टनाच्या कचरापोटी महापालिकेला मिळणार आहे आणि त्यातनं महापालिकेचं उत्पन्नही वाढणार आहे. कारण कचरा पासून खत निर्मितीचा प्रकल्प आपला नाही, परंतु खतासाठी मात्र आपला वृक्ष प्राधिकरण विभाग हे खर्च करत असतं, बाहेरून खत घेत असतं. तर महापालिकेला ते खत घ्यायची गरज लागणार नाही. महापालिकेचे जे उद्यानं आहेत किंवा अन्य ठिकाणी आपण जे लँडस्केप वगैरे करतो त्या ठिकाणी ह्या खताचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकेल. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प माझ्या संकल्पनेतून माझ्या विधान विधानसभा मतदारसंघामध्ये मी राबवलेला आहे. दोन गाड्या प्राथमिक स्तरावर आम्ही आणलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा अजून पन्नास गाड्या माझ्या मतदारसंघातल्या द्याव्या, जेणेकरून माझा मतदारसंघ पूर्णतः कचरा विरहित होईल आणि ह्यासाठी मी पाठपुरावा करतोय.
सार्वजनिक बांधकाम विभागातील कंत्राटदारांनी विविध मागण्यांसाठी नोंदवला निषेध. सार्वजनिक बांधकाम विभागातील सर्व ठेकेदारांनी मंगळवारी सकाळी सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक कार्यालयासमोर निदर्शनं केले आहेत. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं ही निदर्शनं करण्यात आली आहेत. ठेकेदारांच्या विविध मागण्या असून अद्यापही मागण्या पूर्ण न झाल्यानं सर्व ठेकेदारांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, जलजीवन मिशन, ग्रामविकास व जलसंधारण सारख्या अनेक शासनाच्या विभागाकडे काम करणाऱ्या कंत्राटदार यांची अनेक प्रश्न व अडचणी सोडवण्यासाठी शासन मंत्री व प्रशासनाकडून शासन स्तरावर प्रयत्न होत नाही आहेत. याबाबत शासनास वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही शासन लक्ष देत नसल्याचा आरोप ठेकेदारांनी आंदोलनादरम्यान केले आहे. तसेच गेली दोन वर्ष ठेकेदारांची देयकही अद्यापही अदा करण्यात आली नसल्याची माहिती ठेकेदार मंगेश आवळे यांनी दिले. तर यावेळी निदर्शनं करण्यात आले. या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलाय, पाहूयात.
सर्वप्रथम मी तुमच्या सर्व पत्रकार बंधूंचे खूप खूप आभार व्यक्त करतो की आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी आम्ही ज्या ज्या वेळेला आवाज दिलेला त्या त्या वेळेला तुम्ही आम्हा लोकांना प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो ठाणे जिल्हा आहे हा जिल्हा मी मागच्या वेळेला सुद्धा दिवाळीच्या वेळेला आम्ही लोकांनी अशीच पत्रकार परिषद घेऊन सरकारला जागा करण्याचा प्रयत्न केलेला होता की हा जो ठाणे जिल्हा आहे हा माननीय मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, हा माननीय बांधकाम मंत्र्यांचा जिल्हा आहे. इथले युतीतले सर्व आमदार खासदार नव्याण्णव टक्के आमदार खासदार हे महायुतीतले ह्या सरकारमधले प्रतिनिधी आहेत. आणि एवढं सगळं असताना सुद्धा आज शासनाची कामं आज आम्ही इतक्या वर्षापासून करतोय, परंतु शासनाकडे इमारत दुरुस्तीसाठी साधारणतः ह्या जिल्ह्याची मागणी एकशे दहा कोटीची असताना फक्त या मार्चमध्ये सरकारने आमच्या तोंडाला पुन्हा एकदा पानं पास पुसलेली आहेत आणि फक्त सहा कोटी रुपये दिलेले आहेत. एकशे चार कोटीचे जवळपास आमचा निधी जो आहे हा शासनाकडे प्रलंबित आहे. आणि आता शासनाने परत काय केलेलं आहे की मागच्या वर्षभरामध्ये मी तुमच्या थोड्याशा माहितीने सांगतोय की मागच्या वर्षभरामध्ये ह्या ज्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासनाने सार्वजनिक बांधकाम विभागातील रस्ते असतील चौसष्ट हजार कोटीची कामे, बिल्डिंग मेंटेनन्ससाठी एकवीसशे कोटीची कामे, ग्रामीण विकास पंचवीस पंधराची जी असतील त्यासाठी सतरा हजार कोटीची कामं, जलसंधारणासाठी एकोणतीस हजार कोटीची कामं, जल जीवन मिशन जवळपास सव्वीस हजार कोटीची कामे, असे अंदाजे एक लाख कोटीची कामं ह्या शासनाने ह्या तेवीस चोवीसमध्ये मागच्या वर्षाच्या ह्याच्यामध्ये मंजूर करून ठेवलेली आहेत. आणि त्याच्या पोटी जी अनामत रक्कम भरावी लागते ठेकेदाराला ते अंदाजे आम्ही दहा हजार कोटी ह्या महाराष्ट्रातल्या कंत्राटदारांनी दहा हजार कोटी हे शासनाकडे आम्ही प्रलंबित करून त्यांच्याकडे पडलेली आहेत. आम्हाला निधी मिळत नाहीत, जोपर्यंत आमचे अंतिम देयके मिळत नाहीत तोपर्यंत आमचे हे पैसे वर्ग होणार नाही आहेत. म्हणजे शासन नक्की करतंय काय? बरं, हे तर सगळं झालं ते झालं, आणखीन आम्हाला अशी गुप्त माहिती मिळालेली आहे सूत्रांकडून की येत्या या ज्या अधिवेशन आता सुरू होईल त्याच्यामध्ये प्रत्येक आम- आमदाराच्या मतदारसंघामध्ये अंदाजे पंच्याहत्तर कोटीची जी निधीची कामं आहेत ती पुन्हा मंजूर होणार आहेत. जर अशी जर ती कामं मंजूर होणार असतील, शासनाचं बजेट कितीचं आहे आणि तुम्ही कामं कितीची मंजूर करताय आणि तुम्ही कंत्राटदारांना वेठीस का धरताय? परत त्याच्यामध्ये मुद्दा काय येतो की कंत्राटदार चुकीची कामं करतो, कंत्राटदार खोटी कामं करतो. अहो, कामं करायला आम्ही तयार आहोत ना, कामच तर करतोय, म्हणून तर हा विकास झाला ना. पण जमिनीवरती वस्तुस्थिती काय आहे? का तुम्ही आम्हाला पैसे देत नाही आहेत? शासनाकडे यावं पैसे घेण्यासाठी, अधिकाऱ्यांना विचारावं तर ते सांगतात एसीने पैसे दिले नाहीत, एसीकडे जावं तर ते सांगतात वरनं पैसे आले नाही आहेत. म्हणजे हा खेळखंड नक्की चाललाय काय? शासनाच्या तिजोरीत जर खडखडाट झाला असेल तर त्यांनी श्वेतपत्रिका काढावी आणि त्यांनी स्पष्ट सांगावं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीनं खरे नरेटिव्ह तयार करावे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आवाहन. लोकसभा निवडणुकीत खोटे नरेटिव्ह तयार करण्यात आले, मात्र विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी विकासाचे खरे नरेटिव्ह तयार करून विजय मिळवावा, त्यासाठी या निवडणुकीची महत्त्वाची भूमिका असेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. लोकसभेनंतर होणारी ही निवडणूक महत्त्वपूर्ण आहे, असं या मेळाव्यात नमूद करून महायुतीच्या कार्यकर्त्यांना गाफील न राहता कार्य करण्याचं आवाहन केलं आहे. महायुतीच्या कोकणातील कार्यकर्त्यांच्या ताकदीनं निरंजन डावखरे यांच्यासह महायुतीच्या मुंबईतील दोन व नाशिकच्या उमेदवाराचाही मोठा मताधिक्याने विजय होईल असा विश्वास या मेळाव्यात व्यक्त करण्यात आलाय. कोकण पदवीधर मतदारसंघातील महायुतीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत विजय संकल्प मेळावा पार पडला. ठाण्यात झालेल्या या मेळाव्याला सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, माजी मंत्री गणेश नाईक, शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के, हेमंत सवरा, आमदार मंदाताई म्हात्रे, रमेश पाटील, गीता जैन, कुमार आयलानी, ज्ञानेश्वर म्हात्रे, प्रशांत ठाकूर, मनीषा कायंदे, माजी खासदार आनंद परांजपे, राजेंद्र गावित, माजी आमदार रवींद्र फाटक, संदीप नाईक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी प्रमोद हिंदूराव, भाजपाच्या प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक, मनसेचे नेते अभिजित पानसे, अविनाश जाधव, आरपीआयचे भास्कर वाघमारे, भाजपाचे संजय वाघुले, शिवसेनेचे गोपाळ लांडगे या आदींसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांचे संकल्पपत्र असलेल्या विजन डॉक्युमेंटचं प्रकाशन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलंय. लोकसभा निवडणुकीत खोटे नरेटिव्ह तयार करण्यात आले असले तरी राज्यात महायुतीला लक्षणीय मते मिळाले. पंतप्रधानपदी पुन्हा नरेंद्र मोदी यांची निवड झाली. आता या निवडणुकीत महायुतीच्या कार्यकर्त्यांनी विकासाची कामे जनतेपर्यंत पोहोचवावी असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कार्यकर्त्यांना केलं आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत काही एनजीओंनीही महाविकास आघाडीच्या साहाय्यानं नरेटिव्ह निर्माण केले. मोदी द्वेषाने पछाडलेल्या काही एनजीओंमध्ये अर्बन नक्षलवादी घुसलेत असा आरोप शिंदे यांनी केलाय. तर आमदार निरंजन डावखरे यांचा विजय निश्चित असल्याचंही त्यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत काही लोकांनी महायुतीला तडीपार करण्याची घोषणा केली होती. मात्र कोकणात महायुतीला प्रचंड यश मिळून कोकणानं त्यांना तडीपार केलंय. कोकणातील साडेसहा पैकी साडेपाच जागा महायुतीने जिंकल्यात. आता या निवडणुकीतही महायुतीला आशीर्वाद मिळेल असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. आमदार निरंजन डावखरे यांनी बारा वर्षात पदवीधरांबरोबरच विविध विकास कामं केल्यात. त्याचबरोबर विद्यार्थीभिमुख भूमिका घेऊन विविध प्रश्न सोडवलेत. विधिमंडळातही ते सतत प्रश्न मांडण्यात आघाडीवर आहेत असं प्रतिपादन फडणवीस यांनी करून पुन्हा डावखरेंना विजयी करण्याचं आवाहन केलंय. मुंबईतील दोन, कोकण आणि नाशिकमध्ये भाजपासह महायुतीच्या उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळतोय. या चारही जागांवर महायुतीचा विजय होईल असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केलाय. तसेच यावेळी अनेक संस्थांनी निरंजन डावखरे यांना पाठिंबा दर्शवलाय.